योगासनाच्या खेळाडूंना 5%चे लाभ आपण देऊ शकत. जी यादी आता 5% खेळांच्या प्रकाराची आणलेली आहे, त्याच्यामध्ये योगासनाचा समावेश नाहीये. शासनाला निर्देश द्यावे अशी माझी विनंती आहे. की याच सभागृहामध्ये मागच्या वर्षी मी एक प्रश्न मांडला होता की yogasana हा जो खेळ प्रकार आहे, या योगासनांना राज्य खेळ प्रकारामध्ये समाविष्ट करून घेऊन त्याला chatrapatipurskar आणि 5%च्या खेळाडूंचे जे लाभ आहे त्याच्यामध्ये योगासनाचा समावेश करावा, अशी मागणी मी केली होती. आणि तत्कालीन पीठासीन अधिकारी उपसभापती नीलमताई गोरेंनी या खुर्चीवरून आदेश दिला, सरकारने त्याच्यामध्ये त्याचा समावेश केला. मात्र 1 जुलै 2025ला जी यादी आता 5% खेळांच्या प्रकाराची आणलेली आहे, त्याच्यामध्ये योगासनाचा समावेश नाहीये. सभापती महोदय, माझी विनंती आपल्याला आहे की आपण शासनाला पुन्हा एकदा निर्देश द्यावे की ज्याचा पंतप्रधान मोदीजींनी खरं तर आंतरराष्ट्रीय yoga दिन आणि या माध्यमातून योगाला जगभर नेण्याचा प्रयत्न चालवला आहे, त्या योगासनाला महाराष्ट्रामध्ये ते योगासनाच्या खेळाडूंना 5%चे लाभ आपण देऊ शकत नाही. आपण शासनाला निर्देश द्यावे अशी माझी विनंती आहे.